हाय फ्रेंड, मी अश्विनी. मी आज गावाकडे आलेलो आहे काही कामानिमित्त. तर इथे बघा, आमची म्हणजे गेटच्या आतमध्ये दारासमोरील बगीचा मला दाखवते. आणि ते झाडं मी लावलेले आहेत, आता खूप मोठे झालेले आहेत. हे पहा फ्रेंड, हे डाळिंबीचं झाड आहे आणि त्याला हो का अशा प्रकारे डाळिंबी लागलेले आहेत, भरपूर लागलेले आहेत. त्याच्या शेजारी एक मोठं असं शोचं झाड आहे. हे झाडं खूप असे मोठे झालेले आहेत. आणि सीताफळाचं पण आहे झाड, इथं लय मोठं झालेलं आहे ते पण. आणि हे बघा, आम्ही म्हणजे मी इथं असताना गेले 2 वर्षापूर्वी हे कलम केलेलं पेरूचं झाड आहे. तर त्याला बघा आत्ता सध्या म्हणजे इतके छान छान पेरू लागलेले आहेत आणि लय मोठे मोठे पेरू येतात त्याला. हे आताशे छोटे छोटे आलेले आहेत. आणि त्याच्या शेजारीच म्हणजे अशी खूप झाडांची गर्दी झालेली आहे. त्याच्या शेजारीच हे लिंबाचं झाड आहेत, त्याला पण लिंब आलेत. आम्ही पूर्ण उन्हाळ्यात ना ह्या लिंबाचीच लिंब इथून नेलेले आहेत. खूप असे मोठे लिंबू येते त्याला पण. हे पहा. आणि इकडे का तुम्हाला लिंब दाखवते. आता सध्या आहे ते तिथं 2-3 आलेले आहेत, पण छोटे आलेले आहेत. खूप मोठे झालेले आहेत झाडे. इथे असा मोगरा होता, ते छाटलेला आमच्या आत्यांनी, तरी पण ते आलेलं आहे. इथं असं मोठं जांभळीचं झाड आलेलं आहेत, लावलेले आहेत. खूप असं मोठं झालेलं आहे ते पण. आणि त्याच्यातच म्हणजे दोन्ही एकत्र आंब्याचे पण झाड त्याच्यामध्येच आलेलं आहे, लावलेलं आहे. आणि झाडांची अशी खूप गर्दी झाली. आणि हो का इथं पण एक लिंबोणीचं झाड आहे, याला अजून लिंब नाहीत लागले. खूप असे मोठे मोठे लिंबू येते त्यांना. आणि हे आमचं गेट आहे. अशा प्रकारे आम्ही घराच्या पुढे कंपाऊंडर केलेलं आहे. इथं तुळस आलेली आहे, इथं कोरफड पण लावलेली आहे. आणि हे बघा, खूप मोठं असं कढीपत्त्याचं झाड आहे, खूप मोठं उंच गेलं आहे वरती.
आणि त्याचं वजन इथे वाकलेलं आहे. आणि इथे बघा, हे अबोली मी लावलेली होती. ही वेगळ्या फुलाची अबोली आहे, हिरव्या कलरची. इथं पण छोटंसं कढीपत्ता आलेला आहे. इथं कोरफड, इथं तुळस आणि इथे बघा छोटंसं मिरचीचं झाड पण आलेलं आहे, त्याला फुलं आलेले आहेत. इथं तुळस, इथं पण मिरचीचं झाड आलेलं आहे, म्हणजे आमच्या आत्याने लावलेलं आहे. आणि इथं गवती चहा, इथे पण मिरच्याचं झाड आलेलं आहेत, बिया टाकल्या त्यामुळं आले असतील आत्यांनी. आणि हे तुळस. अशा प्रकारे आमची बघा घरासमोरील बगीचा. बगीचा म्हणजे खूप खूप मोठे झाड झालेले आहेत ते आता बघा. इथे कपडे भांडी धुण्यासाठी कट्टा केलेला होता. आणि हे बघा अशा प्रकारे खूप मोठे झाड आहेत. तर फ्रेंड, मी इथं माझ्या सासरी गावी आलेले आहे. तर मी माझ्या इथं खूप माझ्या फ्रेंड राहतात, तर त्यांच्यासाठी स्पेशल अशी बिर्याणीचीच पार्टी देणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते. ते चिकन असं बिर्याणीसाठी दही वगैरे मसाला लावून ठेवलेला आहे. इथं खोबरे किसून ठेवले आणि इथं मी 1.5 किलो राईस असा आणलेला आहे. इथं मसाल्याचे सामान वगैरे पूर्ण आणि गॅसवर हे कांदा लालसर परता ठेवलेला आहे. मी बिर्याणी तर चुलीवरच मस्त, तर चुलीवरच बनवणार आहे मस्तपैकी. तर हे पहा, अशी चुलीवर मस्त अशी बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्हाला उघडून दाखवते. हो का, अशा प्रकारे बिर्याणी तयार झालेली आहे, एकदम मस्त. चला तर फ्रेंड, अशा प्रकारे मस्त अशी बिर्याणी झालेली आहे आणि आता मी फ्रेंडला बोलवून मस्तपैकी एन्जॉय करणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.